नमस्कार मित्रांनो, आज आहे एकादश आणि आपण चाललेलो आहे एका नवीन मंदिरात, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराकडे. हे मंदिर आहे माधवनगर येथे. चला तर बघूया महादेवनगरमधलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तेव्हा सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. चला आपण आज जाऊन बघूया आणि दर्शन घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. तेव्हा हे असं सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. साईडला गणपती. आणि ह्या साईडला बजरंगबली. असे सुंदर असे दोन खांब आहेत पुढच्या साईडला मंदिराच्या आतमध्ये. आणि वर सुंदर असं राम लक्ष्मण आणि सीतेचं प्रतिकृती केलेले आहे. सुंदर असं एक. त्यांच्या समोरच्या साईडला तुळशी वृंदावन आहे मंदिराच्या परिसरामध्येच. तिथूनही आपण दर्शन घेतलं. आणि आपण आता आलेलो आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये असं तुकाराम महाराजांचा फोटो लावलेला आहे. त्या साईडला एक फोटो लावलेला आहे महाराजांचा. सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. ज्ञानेश्वर माऊली ह्या साईडला आहेत. छान असा परिसर मंदिराचा. आणि आपण आता पोचलेलो आहे मंदिरामध्ये. आणि हे सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. बघा, सुंदर असं तुळशीच्या पानामध्ये आणि झेंडूच्या फुलामध्ये असं छान असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि सुंदर अशी मूर्ती.
असं छान असं मंदिर आहे आणि सभोवतालचा परिसर. इथे पंचामृत आहे आणि पंचामृत पाषाण आम्ही केलेलं आहे. आणि जलही आहे इथे. मी 3 पंचामृत घेतले. आणि इथं आषाढी वारीमध्ये मोठी अशी यात्रा भरते, एकदम मोठी, पंढरपूरमध्ये आल्यासारखं वाटतं, एवढी मोठी इथं यात्रा भरते.